किती जरी श्रीमंत झाला तरी आईवडिलाला विसरू नका. या जगामध्ये सर्वात जीव लावणारे आईवडीलच असतात. भले तुमच्या तिसरा व्यक्ती कोणी असेल असं तुम्हाला वाटत असेल तरी आईवडिलाला विसरू नका आणि वायलं ठेवू नका.
मसन असतात.
आपल्याला हात जोडून विनंती.
हम्म. बाळ्याच्या देखत म्हण, बाळ्याच्या
आई आईवडिलाने आपल्यासाठी काय काय केले असते ते आपल्याला जाण नसती.
बाळा बाळाला
बघा, आमची आई लेकरासाठी किती जरी लेकरू बोलणार गेले तरी गव्हाच्या पिठाच्या चपात्या करताना सकाळी सकाळी आमच्या घरी. लाट पटकन.
आता ते बा बाळ्याला सांगितलं तसं.
नको,
बाळ्याला सांगू हसत आहे ते गद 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 गद
हा.
काही सांगत नाही त्याला.
अरे काही सांगायचं नाही त्याला.
माणसाच्या रक्तातच गुण पाहिजे ऐकाय
हो की मग सांगते अजून फरक पडतोय ना.
ऐकत नाही ते.
करना ते काय म्हणणं आहे बाळाई
काय नाही, काही होत नाही.
तुला कुठं वायली ठुले का आता? आहेस की तू सध्या.
नाही बापा.
करना काय बी करणार. उग बाप हसत राहते या बापाचा राग धरणा काय ना.
हो.
हिंडालास म्हणला तिकडे इथं काय बाया तुया काय करायलास म्हणला तिकडे.
हा.
ला म्हणला आऊत मला हाणाय ना म्हणला, मला हाणाय ना म्हणलं.
नाही. हा.
हाणलं त्यानंच, हाणतंय म्हणला मागून.
हा. ते खाली ना.
उगा आरडत राहते पिल्लू बापू सारखं सारखंच आरडत राहते, सारखं काम करा.
हा, सारखंच राह. पहिला काय वाटते बघ, गोरी लावली सारखं.
अरे सबाळाला स्वभावाला औषध नसते.
हो बघ.
अरे त्या भिगीनं जाऊन त्यानं ते वरी झाकलं झाकलं, त्या फरशा आतरल्या, ढोऱ्याला चारा पाणी करायचा, ह्याच्या माग हळद लाईत बसेल का आता?
हम्म. फरशा टाकल्या. हा हा, मग ते कळतच नाही बघ, होतं की एक.
स्वभावाला औषध नसतंय.
बायकोला बायको म्हणला तिकडेच बसलो इथं लावायचं तर.
हम्म.
चपाती बघू शकता किती गोल गोल चपाती लाटलेली आहे आमच्या आईने.
म्हणलं बाळू लय झालं का म्हणलं इथं होय रे म्हणलं उगं आहेत म्हणलं दोघं बी.
हम्म. हम्म.
अरे बापू ते आपण सरशा माहेर बाळू म्हणाला मग हसायला करते कसं खट्या खट्या खट्या.
हम्म. हा.
म्हातारा चालू आहे. काल दोन किलो आणले आंबे घेईना मायला घेईना माय भविष्य कळते आपल्याला सगळेच.
कुठून आणले? कुठ?
ते पालमला ताटर नीट करायला गेलते ग.
हा हा
हो. नुसते खराब निघाले र, पार्ज केलेले लेकरांनी.
आता नाही ते चांगले माय लेकरायला खाऊ देऊ नका हे नुसती संडास लागते आता खाले तरी कसे उदेसा रस नारळ
हो, चांगले नाही तर. आत- हो. नाही तर काय.
ओढ गावाकडील गोष्टीची.
करून मीठ टाकून करायचं.
मग माच्या माग मागा शं.
गावातील साधी रा माणसं, साधी राहणीमान, Village culture.
बापूला खाडते मग आता संडास पुंडास लागली तर खालतं वरतं कळलं लेकरायला.
हा, कळत नाही माय कशात. हो.
आता लेकरायला बस की झाला का स्वयंपाक? झाला आता.
स्वयंपाक झाला, धुणं झालं माय.
<laughs> काय करणार आता, काय शिवील फुल
का का हो ते काय शिल मिल काहीच नाही शिल तर मग आता.
बस झालं आता, कवर करतोस काढतोस.
एवढी लाटू दे की.
एवढी लाटू दे की. भाऊ जेव रे, ऊन चपाती काय मग मागून थंड झाल्यावर खावाट ना. जेव रे. ही की नाही सरू एक देत नाही बघ मला, असलंच करते.
आई, किती ऊन ऊन खाऊ दे, पोट भरत नसते. बायकोच्या हातात लई चव असते आई, तुला काय सांगू.
आय आणखी बापा तिच्या हातात आहे, कोण्या मांगाच्या आण म्हणाय तुला.
<laughs> असं काय म्हणू नको.
आपल्याला काय भावकी नाही, आपल्याला काय सोयरी नाही, धायरी नाही, मांगाची आण.
बघ, लई चव लागते बायकोच्या हातची.
एक हे कोण्या मांगाला आणि चल तिकडे वरी कुठं फलाटाला.
बस काय इथंच राहतील, कशाला काय ते कोणाला.
मांगाची आणखी तुला कोण यायले का आडवं?
आणि काय आपापल्या घरात राहतो आपण, लोकांच्या काय जात.
काय आपल्याला आदळायचं भावकीला कोणी घालायचं का गौऱ्यात नाही होय?
हो
आपल्याला नसल्यावर काय करायचं?
होय काय ना माय, आपल्या घरात आपण राहू शकतो,
आपलं आपलं राहायचं मग आणखी
हो हो.
लोकांचा काय संबंध.
तुला आणू नको म्हणाले का मी?
आणतो थांब आता, एवढं सोयाबीन होऊ दे, सोयाबीनचे पैसे आले की आणूत आपण.
हो
आता आधी सोयाबीन पेरून त्याचं खळं करूच दिवाळीला.
तुला त्या खळ्याला सोयाबीनला काय करायचं?
हो हो हो
पैसे लागतात खर्च आहे तिला, आणि पावडर लिपस्टिक काय आणावं लागेल की तशी कशी राहील.
देते घे ना माय तवर
बघ बघ कसं चालू आहे आधीच कशी आधीच.
घे ना माय देते.
आधी सगळं नियोजन लावावं लागते संसारात, तर माणूस संसार करू शकते, नाही तर करू शकत नाही.
बरं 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 बरोबर.
उठलं की लग्न, उठलं की लगीन करा, मग काय फायदा आहे, पुन्हा मग बेजारी होती माणसाची,
संसारिक बाबा आहे.
बरं बरं.
आणा आणा म्हणल्यावर.
बापानं मायनं संसार केला नाही काय नाही सगळे.